आजचे आपले ग्राहक मित्र विट्याचेच आहेत. इकडं काय कामानिमित्त गेलते बाहेर. त्यांचं दुकान आहे राजस्थानला. आता राजस्थानी भाषेमध्ये आपला सरबत कसा होता ते सांगतील. कसा वाटला हो सरबत?
नमस्कार.
हां.
मी असं मूळचा आपला महाराष्ट्रातलाच आहे, विट्या भागातला.
हां.
आणि इथं आम्ही अ, इन्स्टावर वगैरे ह्यांचे व्हिडिओ बघितलेत आणि यांचे चहा फेमस आहेच. तरी चहासोबत आज जाता जाता यांचं बाजीगर स्टॉल दिसलं आणि आज इथं चहा पिण्यासाठी उतरलं. पण आता सध्या खूप गरमी, म्हणजे भयानक गरमी चालू आहे आणि त्यांनी चहाऐवजी चहाऐवजी त्यांनी सरबत चालू केलं आहे आणि सरबती पण एवढा असा क्वालिटी बनवलेला आहे. असं एकदम थंड पाणी वर आणि त्यात सब्जाचं बीज, लिंबू सरबत आणि त्यामध्ये अ, पुदिना असं करून एकदम त्याने बऱ्यापैकी एकदम मस्त बनवलेला आहे सरबत.
फुल क्वांटिटी.
आणि पिल्यानंतर खरंच त्या चहासारखं अ, यांच्या सरबताचा पण अ, स्वाद घेतला आम्ही. आणि अ, जसं यांच्या दुकानाचं नाव बाजीगर आहे, तसं या सरबत पण बाजीगरासारखाच बनवलेलं बरं का.
लांब लचक बोलले, दहा वाक्यात सांगितलंय.
हा हा.
त्यांनी भेट दिली, तुम्ही द्या बाजीगरच्या.
आणि आणि आता तुम्हाला सांगायचं म्हटलं, आपल्या मारवाडी भाषेत आम्ही राजस्थानला राहतोय, एकदम चोखो बनाय सरबत, एकदम चोखो.
Choco choco.